प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाआघाडी, भ्रष्टाचार या सगळ्या प्रश्नांपेक्षा, वाढती जातीयवाद, धर्मांधता ह्या सर्वांपेक्षा दोन महत्त्वाच्या गोष्टी चर्चेमध्ये आहेत. पहिली गोष्ट, ठाकरे बंधू एकत्रित येतील का? दुसरी गोष्ट, पवार काका पुतणे हे एकत्रित येतील का? बाकी सगळ्या प्रश्नांपेक्षा हे महत्त्वाचे मुद्दे सध्या महाराष्ट्रासमोर आ वासून उभे आहेत. अर्थात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघा भावांनी एकत्रित यावं ही तमाम मराठी जनांची, मराठी मनाची इच्छा आहे. तसे आमचीही इच्छा ती आहे की दोन्ही भावांनी एकत्रित यावं. अर्थात हे दोन्ही भाऊ वेगळे का झाले त्याची कारणं त्यांनाच माहिती, परंतु त्यांनी एकत्रित यावं ह्या मंगल कामना मात्र आपण त्यांना देऊया. महाराष्ट्राच्या राजकारणासाठी, महाराष्ट्राच्या विकासाकरता या दोन्ही भावांनी एकत्रित येणं अत्यंत गरजेचे आहे. सध्याच्या राजकारणाचा दर्जा पाहिला, घसरलेला दर्जा पाहिला तर ह्या ठाकरे बंधूंनी एकत्रित येऊन महाराष्ट्रामध्ये काहीतरी नवं परिवर्तन करण्यासाठी प्रयत्न करायला हरकत नाही. दुसरीकडे शरद पवार ह्या काकांपासून फारकत घेतलेले किंवा बंडखोरी केलेले अजित पवार हे देखील दोघं एकत्रित येण्याच्या चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रंगताना दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये ह्या चर्चा रंगत असताना मीडियामध्ये एक शब्द प्रयोग केला जातो, तो म्हणजे ठाकरे ब्रँड एक होणार का, पवार ब्रँड एकत्र येणार का? ठाकरे ब्रँड, पवार ब्रँड निश्चितच हा तो राजकीय क्षेत्रामध्ये एक प्रभावशाली ब्रँड आहे, याबद्दल दुमत नाही. परंतु या सर्व ब्रँडपेक्षा एक महाशक्तिशाली ब्रँड सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आहे. परंतु दुर्दैवानं तो वंचितांचा, शोषितांचा, बहुजनांचा ब्रँड असल्यामुळे इथली प्रस्थापित मीडिया त्याला महत्त्व देताना दिसत नाही. तो ब्रँड अर्थातच आंबेडकर ब्रँड.
भारतामध्ये सगळ्यात मोठा, सगळ्यात प्रभावशाली, पॉवरफुल, महाशक्तिशाली जर कोणता ब्रँड असेल तर तो केवळ आणि केवळ आंबेडकर ब्रँड. मग ते सामाजिक क्षेत्र असो, धार्मिक असो की राजकीय, या सर्व क्षेत्रांमध्ये आंबेडकर नावाशिवाय तुम्हाला पुढं पाऊल टाकताच येणार नाही. आंबेडकर नाव जगातलं, या भारतातलं पॉवरफुल नाव आहे आणि हा ब्रँड महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या रूपानं कार्यरत आहे. मित्रांनो, प्रकाशजी आंबेडकरांनी सातत्यानं प्रत्येक निवडणुकांमध्ये आपली ताकद दाखवून दिली. ठीक आहे, या निवडणुकांमध्ये जिथं उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस यांचे पानिपत झाले किंवा करण्यात आलं, विरोधकांचं म्हणणं आहे की EVM मशीनमध्ये छेडछाड करण्यात आली त्यामुळं आमचे पानिपत झालं. हाच मुद्दा इथं आंबेडकरांना देखील लागू होतो. जर EVM मध्ये छेडछाड करण्यात आली नसती, विरोधकांच्या शब्दामध्ये मी बोलतोय, जर EVM मध्ये छेडछाड करण्यात आली नसती तर निश्चितच आंबेडकर महाराष्ट्रामध्ये किंग मेकरच्या भूमिकेमध्ये दिसले असते. परंतु इथं आंबेडकर हा ब्रँड यांना कमकुवत करायचा, आंबेडकरांच्या नावानं मतं घ्यायची, आंबेडकरांच्या नावानं सत्ता उपभोगायची, परंतु आंबेडकरांना मात्र, आंबेडकरवाद्यांना मात्र सत्तेमध्ये येऊ द्यायचं नाही, हा कुटील डाव इथल्या प्रस्थापितांनी आखलेला आहे. मित्रांनो, बाळासाहेब आंबेडकर हे सातत्यानं सर्वसमावेशक राजकारणाची पायाभरणी करत आलेले आहे. त्यांनी फक्त बौद्धांपुरतं, दलितांपुरतं किंवा एका विशिष्ट वर्गापुरतं राजकारण मर्यादित ठेवलं नाही, तर प्रकाशजी आंबेडकरांनी अशा लोकांना सत्ता देण्याचं काम केलं की ज्यांना आतापर्यंत गाव कुसाबाहेर ठेवण्याचं काम इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं केलं. भीमराव केराम सारखा एक मामूली कार्यकर्ता, आदिवासी समाजातला कार्यकर्ता, त्याला आमदार बनवलं. मखराम पवार ज्याला भटक्या विमुक्त जीवन जगायला इथल्या व्यवस्थेनं भाग पाडलं, त्या मखराम पवारांना प्रकाशजी आंबेडकरांनी आमदार बनून सत्तेमध्ये बसवलं. आज अकोला महानगरपालिकेमध्ये, अकोला जिल्हा परिषदेमध्ये ज्यांना स्वप्नातही वाटू शकलं नव्हतं की आपण सत्तेमध्ये जाऊ, अशा घटकांना प्रकाशजी आंबेडकरांनी सत्तेमध्ये नेऊन बसवलं. सर्वसमावेशक राजकारण प्रकाशजी आंबेडकरांनी केलंय.
आलुतेदार असो, बलुतेदार असो, 18 पगड जाती समूह असो, OBC राहो, आदिवासी राहो, मराठा राहो, दलित राहो, अल्पसंख्याक राहो, या सर्वांना एका सूत्रात बांधण्याचा प्रयत्न आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी केला. परंतु ऐन निवडणुकीच्या वेळेला इथली प्रस्थापित मीडिया म्हणा किंवा इथले शक्तिशाली घटक म्हणा, या समूहाचा बुद्धिभेद करते किंवा या समूहानं वंचितकडे मतदान करूच नये याची व्यवस्था करण्यात येते. परंतु हे चित्र आपल्याला बदली करावं लागणार आहे. काही कमतरता राहिली असेल, बाळासाहेब आंबेडकर हे एकटे लढतायत, त्यांना सुजात आंबेडकर साथ देत आहेत, आपलीही साथ त्यांना असणं महत्त्वाचे आहे. कदाचित प्रत्येक आघाडीवरती आपण लढा प्रस्थापितांच्या विरुद्ध प्रभावीपणे नाही लढू शकत, त्यासाठी सर्वांची साथ असणं आवश्यक आहे. काही आघाड्यांवर कमतरता राहिली असेल, ती कमतरता भरून काढण्यासाठी सर्वांनी जर प्रयत्न केला, आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांना, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना प्रामाणिकपणे साथ दिली तरी ठाकरे ब्रँड कितीही आले, पवार ब्रँड कितीही आले आणि गेले, तरी आंबेडकर ब्रँड हा सर्वांना भारी आहे, शक्तिशाली आहे, पॉवरफुल आहे. हा आंबेडकर ब्रँड आपण जपूया, वाढवूया आणि महाराष्ट्राची सत्ता आपल्या ताब्यात घेऊया. मित्रांनो, ज्या पद्धतीनं ठाकरे बंधू एकत्रित यावे ही मराठी मनाची इच्छा आहे, तुमची आमची इच्छा आहे, त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरवाद्यांची सत्ता यावी हे देखील तमाम महाराष्ट्रीयन मनाचं स्वप्न आहे. महाराष्ट्राच्या मनाचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला कटिबद्ध व्हावं लागेल, संकल्प करावा लागेल आणि येत्या महानगरपालिका निवडणुका, मग ते मुंबई असेल, औरंगाबाद म्हणजे जी छत्रपती संभाजीनगर आहे, अहिल्यानगर जिला अहमदनगर नावानं ओळख होती, या सर्व महानगरपालिकांमध्ये नागपूर, अकोला, पुणा, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली या सर्व महानगरपालिकांमध्ये आपल्याला आपली ताकद दाखवावी लागणार आहे, जेणेकरून लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुकांमध्ये आपले मनोबल हे वृद्धिंगत होईल, मनोबल आपले उंचावेल.
आपलं मनोबल उंचावेल आणि त्या वाढलेल्या मनोबलाच्या ताकदीवर आपण या प्रस्थापितांना टक्कर देऊ, यशस्वीपणे टक्कर देऊ, असं माझी तरी स्वतःची भूमिका आहे. अर्थात आपलं मत काय ते मला कमेंट बॉक्समध्ये आपण निश्चित नोंदवा. आपल्या योग्य त्या सूचनांचा या ठिकाणी आदर केला जाईल. एवढंच बोलतो, थांबतो. नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.